नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील दि दिशेने मान्सून प्रवास कसा राहणार आणि राज्याचा नेमका किती उपयुक्त पाऊस झालेला आहे, पेरणी करावी लागेल. पंजाबराव टट यांनी शेतकऱ्यांचे वा या वर्षीकरिता मान्सूनचे अगदी खरीपाच्या पेरणीपर्यंत वेळापत्रक जाहीर केलेलं आहे आणि संपूर्ण वेळापत्रक जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहावं लागणार आहे. शेतकरी असाल तर मान्सून पावसाबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी आता आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. जर का तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओचे न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सरकारकडून महाराष्ट्रातील मान्सून पावसाचे आता वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. या मान्सूनमध्ये आठ जिल्ह्यातील पाऊस धोर धोका होणार का असल्याचं समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दोन हजार पंचवीसचे मान्सून वेळापत्रक आता पंजाबराव टट यांनी आपल्या राज्य सरकारने आता हे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. या ठिकाणी पहा की नेमकं या वेळापत्रकमध्ये काय सांगत सांगण्यात आलेलं आहे. अखेर कोणत्या शेतकऱ्यांची इथे प्रतीक्षा संपलेली आहे. दोन हजार पंचवीसच्या मान्सून अधिकृत वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. या वेळापत्रकमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस इथं सा इथं समाधानकारक पडणार आहे, तसेच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मान्सून पाऊस हा धोका देणार आहे. तुम्ही बा बारीकचे इथं बाजारीचे सोयाबीनची पेरणी कधी करावी जेणेकरून चांगले उत्पादन घे घेता येणार आणि नेमकं तारीख कोणती असणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईनपर्यंत बघत राहा, कारण की शेतकरी असेल तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आजचा असणार आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मान्सूनच्या पावसावर सर्व पेरणी अवलंबून असते. बाजरी असेल, मटकी असेल तर इतर पिके असतील तर या मान्सून पावसावरच सर्व काही अवलंबून असते. आज शासनाकडून अधिकृत वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये आता स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की तुम्ही जर बाजरीची पेरणी कधी करावी तर ते जर तुम्हाला विचार पडत असेल तर तुमच्यासाठी इथं महत्त्वाचे इथे पॉईंट असणार आहे फिक्स, कोणत्या तारखेला मान्सूनचा पाऊस तुमच्या जिल्ह्यामध्ये येईल, तु तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओला बघत आहात ते ते देखील कमेंट करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये सरकारी किती पाऊस पडेल या ठिकाणी असे काही जिल्हे आहेत तर त्या ठिकाणी जिल्ह्यामधून मान्सून सून पाऊस असा धोका देण्याचं असल्याचं सुद्धा या वेळापत्रकमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. सध्याला आता जर बघायला गेलं तर की हिंदी महासागरामध्ये एक विशेष परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, हिंदी महासागरामध्ये एक असा बदल घडला घडताना दिसून आलेला आहे ज्यामुळे महाराष्ट्रातील पावसावर इथं परिणाम होणारा असणं असे पंजाबराव तट यांनी सांगितलेलं आहे. भारतीय हवामान खात्याचे आता स्पष्टपणे सांगून इथं टाकणार सांगून टाकलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना म मनमाने चिंता निर्माण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून पाऊस लांबला आणि जर पाऊस पडत नाही तर शेती पिकांचे काय होईल अशा प्रकारे इथे तुम्हाला शेतकऱ्यांना प्रश्न पडत असेल. शेतकऱ्यांना मनमाने चिंता निर्माण झालेली आहे, परंतु आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांना या मान्सून पावसाचा मोठा दिलासा मिळणार असल्याची देखील बातमी आता समोर आलेली आहे. तसेच म यामधील दहा ते बारा जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये मान्सून पावसाचा धोका असल्याचं देखील स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मनमाने एक चिंता निर्माण झालेली आहे की दहा ते बारा जिल्ह्यांमध्ये जे मान्सून पावसाचा धोका आहे तर ते जिल्हे म्हणजे ज्या जिल्ह्यांची यादी देखील इथे आहे, त्या जिल्ह्यांचं नाव देखील तुमच्या या यादीमध्ये असणार आहे. जिल्हा नाही तर आता शेतकरी याबद्दल विचारू लागले की या ठिकाणी कसं होणार आहे असा विचार तुम्हाला पडत असेल तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा, इथे तुमची सगळी चिंता क्लिअर होऊन जाणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल तुमच्या गावामध्ये, जसं की तुमच्या गावामध्ये तुमच्या तालुक्यातील माहिती, अगदी तुमच्या गावामध्ये मान्सून पाऊस कधीपर्यंत येणार, तुमच्या पिकानुसार कशा पद्धतीने तुम्हाला हा मान्सून पाऊस पडणार आहे याची संपूर्ण माहिती इथे देण्यात आलेली आहे. या इथे जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. पंजाबराव त तट यांनी देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता भारतीय हवामान खाते तसेच पुणे इथे वेधशाळा अशा दोन ते तीन हवामान खात्याने अभ्यास करून शासनाने अधिकृत वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. तर या वेळापत्रकमध्ये तुम्हाला पुढे स समजणार आहे की काय दिलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे वेळापत्रक जे आहे ते नेमकं कोणतं आलेलं आहे, या ठिकाणी काय आहे, तर पाहण्याची हे व्हिडिओ तुम्हाला अत्यंत गरजेचं असणार आहे. कारण की इथे शेतकरी असाल तर महत्त्वाचे नियम आणि महत्त्वाच्या अटी शर्ती तुमच्यासाठी असणार आहे. इथे मान्सून हवामानामुळे इथं शेतीवर लय इथं अपस्मार होत असतो. तर शेतकरी असाल तर व्हिडिओ लाईनपर्यंत बघा, अगदी कामाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, जसं की हिंदी महासागरामध्ये रोजचा आता वेळापत्रक बदल सध्या काही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नवीन आलेल्या या वेळापत्रकमध्ये फिक्स दोन हजार पंचवीसच्या मान्सूनची तारीख आता जाहीर करण्यात आलेली आहे. असे शेतकऱ्यांनी वाटत असेल की फिक्स मान्सूनची तारीख कोणती आहे तर ते सुद्धा आता या वेळापत्रकमध्ये तुम्हाला सांगणार सांगण्यात येणार आहे. तर वेळापत्रकमध्ये नेमकं काय आहे, सांगितलं काय आहे या ठिकाणी आता सर्वात लक्ष देऊन बघायची तुमची माहिती असणार आहे आणि तुम्हाला अत्यंत इथे तंतोतंत तुम्हाला हे माहिती ऐकायची आहे. कारण की बघा क्रमाक्रमाने तुम्हाला आता सर्व माहिती इथे समजणार आहे आणि सांगण्यात येणार आहे. जसे मान्सून फिक्स तारीख कोणती आलेली आहे, या ठिकाणी बाजाराची पेरणी फिक्स कोणत्या तारखेला करावी लागणार आहे, या कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक मान्सून पाऊसचा पडणार आहे, दहा ते बारा जिल्ह्यांमध्ये मान्सून पाऊस धोका देणार आहे, या सर्व वेळापत्रकमध्ये अतिशय महत्त्वाची आता तुम्हाला माहिती समोर येणार आहे. तर या वेळापत्रकमध्ये आपण काय बघणार आहे ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ लाईनपर्यंत नक्की बघत राहा मित्रांनो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी इथं बघा हवामान खात्याने विविध संस्थांमध्ये भारतामध्ये आता पावसाचा जो हा जोर आहे तर या पावसाळा या परिस्थितीचा काय इफेक्ट होणार आहे याविषयी आता आनंद इथं अंदाज लावण्यात आलेला आहे. तर वर्तवाचा आता वर्तमान इथं काय असणार आहे अंदाज एकूण शेतकऱ्यांना आता धक्का आज या ठिकाणी बसलेला आहे. तर सगळ्यात इथं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर वेळापत्रक एकूण अनेक शेतकऱ्यांना धक्काच इथं बसणार आहे. तर कारण की शेतकऱ्यांची इथं एकल होणं की पाऊस दोन हजार पंचवीसमध्ये सरासरीपेक्षा जास्त होणार, परंतु आज असलेल्या नवीन वेळापत्रकनुसार वेळापत्रकमध्ये काय बातमी दिलेली आहे, शेतकऱ्यांनाच इथं चिंता करायची बातमी असणार आहे का, तर बातमीमध्ये या ठिकाणी काय इथं समोर आलेलं आहे बघूया. त्यामुळे नेमकं दोन हजार पंचवीसच्या मान्सून पावसामुळे कोणकोणत्या शेतकऱ्यांना धोका देण्यात आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या इथं अगदी इथं चिंता करण्याची इथं बातमी असणार आहे. हवसवर सुद्धा आपण लगेच या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, मान्सून पाऊस कधी पडणार, तर पहा मित्रांनो, आता हिंदी महासागरामध्ये तयार होत असल्या असणारं इथे सध्याची परिस्थिती, तेथील वातावरणामध्ये बदल यामुळे पावसावर कसा परिणाम होत असल्याचं इथं मान्सून इथं परिणाम इथे वेळापत्रकमध्ये सांगितलेला आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त पडणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस अजिबात पडणार नाही, भारतातील जो मान्सून आहे तो तो कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, तसेच कोणत्या तारखेपासून राहणार आहे आणि तो कधीपासून विश्रांती घेणार आहे. तर विश्रांतीच्या नंतर परत कधी सुरू होणार आहे, दोन हजार पंचवीसचा पावसाळा हाऊस अवसर हे कधी रखडला जाणार आहे या संदर्भात देखील इथं विविध जाहिरात हवामान संस्थांनी आता याच वेळापत्रकमध्ये इथं देण्यात आलेली आहे आणि त्यांनी सूचना देखील इथे काढलेला आहे. या आता त्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार पंचवीसचा चांगला असेल की वाईट असेल हा पाऊस, तर हवामान खात्याने कोणते संकेत या ठिकाणी दिलेले आहे, हिंदी महासागरामध्ये तयार झालेल्या परिस्थिती नेमकं काय सांगतो तिच्याबद्दल, तिच्यासाठी आणि तिच्या मान्सून इथं हवामानामुळे घडणारे परिणाम गेल्या पाच वर्षाच्या मागील कसे परिणाम होते या इतिहास देखील व्हिडिओमध्ये माध्यमातून तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगण्यात येणार आहे. नेमकं तुम्ही कोणत्या पिकाची इथे लागवड करायची आहे, कोणत्या केव्हा करायची आहे, तसेच पेरणीला सुरुवात करायची आहे की नाही करायची आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये या मान्सून संदर्भाने अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगदी ही मै अगदी मे महिन्यापासून दिवाळीपर्यंत बघा, हे मै मे महिन्यापासूनचे आता दिवाळीपर्यंतचे तसेच डिसेंबरपर्यंत म्हणजेच दिवाळीच्या डिसेंबरपर्यंत आता सर्व अंदाज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर आता या बघा जे वेळापत्रक आलेलं आहे ते वेळापत्रक तुम्हाला पुढे सांगित नाही सांगण्यात येणार आहे. आता दोन हजार ते तेवीसमध्ये ज्याप्रमाणे पावसाने धोका दिला तशाप्रमाणे दोन हजार पंचवीसमध्ये पाऊस धोका देणार का असा प्रश्न देखील तुम्हाला भरपूरशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पडतात. तर अनेक ज जण इथे सांगतात की दो एकशे पाच पाऊस म्हणजे एकशे पाच डिक पर्सेंट इथे पाऊस पडणार, एकशे दहा पर्सेंट इथे पाऊस पडणार, परंतु शेतकऱ्यांना इथं मनमाने एक भीती असते की नेमकं पाऊस पडणार का, कारण प्रत्येकाने अंदाज या दिलेला असतो की अंदाज हा अंदाज असतो. तर तुम्हाला पण माहीत आहे की ज्यामुळे शेतकरी चिंतेत आलेला आहे तर कशा पद्धतीने पाऊस पडणार, कारण की एक अंदाजच देखील इथे हवामानाचा लावला जात असतो, तो अंदाजच आपल्याला समजून घ्यायचा आहे. ज्यामुळे खरं वेळापत्रक जे आलं आहे ते आज या ठिकाणी जे वेळापत्रक आलेलं आहे तर ते तुम्ही वेळापत्रक जर का जाणून घेत नाही घेतले नाही तर तुम्हाला इथे ब कदाचित शंका असू शकतं. तर व्हिडिओमध्ये पूर्ण ब माहिती सांगितली जाणार आहे, व्हिडिओला पूर्ण बघा सविस्तरपणे. जे वेळापत्रक आहे तर या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण पॉईंट्स इथं क्लिअर करून घेतलेले आहे शेतकऱ्यांसाठी. पीक कशी लावण्यात आहे, कोणती पीक तुम्हाला लावणे गरजेचे असणार आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचं इथे जास्त पीक येणार. तर बघा, तुमचं महत्त्वाचं काम थोडं इथे बाजूला ठेवून फक्त दोन मिनिटे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायचा आहे. तुम्हाला वेळापत्रक या ठिकाणी आता समजून घेणारं गरजेचे असणार आहे. बघा, तर दोन हजार तेवीसच्या ज्या विचार केला त्या मान्सूनच्या दोन हजार तेवीसचा धोका दिला होता, परंतु दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच गेल्या मान्सूनच्या जो मागील मान्सून गेला तर त्या या ठिकाणी काळ काळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये थोडासा चांगला पाऊस झाला, पण त्या ठिकाणी काही जिल्हे असे होते जिथे अजिबात काही पाऊस झाला नाही, तर काही ठिकाणी स सर्वसाधारण पाऊस त्या ठिकाणी झालेला होता. तर काही जिल्हे असे आहेत की जिथे नशीबवान ठरले आहेत, जे जिथे सर्वाधिक पाऊस जो पडलेला होता. मग दोन हजार पंचवीसमध्ये काय स्थिती असणार आहे? दोन हजार पंचवीसमध्ये स्थिती थोडीशी धक्कादायक असणार आहे की कारण हिंदी महासागरामुळे गेल्या पाच वर्षापासून घडलेलं नव्हतं, तर ती गोष्ट घडण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सध्याला ती गोष्ट आहे, तर ती हिंदी महासागरामुळे काय घडण्यात आलेलं आहे तर बघा मित्रांनो, वातावरणाला काय ग बदल झालेला आहे त्या संदर्भात जे विविध हवामान खाते आहे तर जागतिक सगळ्या हवामान खात्यांनी याविषयी चिंता व्यक्त केली आहे. हिंदी महासागरामध्ये जे पाण्याचे तापमान असते ते तापमान सामान्य तापमानपेक्षा जास्त होणं इथं दिसून आलेलं आहे. हिंदी महासागरामध्ये पाण्याचं तापमान ते वाढत असणे इथे दिसून आलेलं आहे. त्यामुळे हिंदी महासागरामध्ये ओला ओलावा हे वाढते, जोरदार पाण्याचा वाफ इथं तयार होत असलेले इथे दिसून आलेलं आहे. जोरदार ढग त्या ठिकाणी निर्माण होतात. ती वाफ झाल्यामुळे पाण्याची इथं वाफ तयार झालेल्यामुळे आकाशामध्ये जाऊन ती वाफ ढगाप्रमाणे रूपांतर होतात, त्या जास्तीत जास्त ढग तयार करतात. तर अशी इथं दिसून आलेले पावसाचं प्रमाण हे अधिक म्हणजे अधिक वाढू शकतं राहिलेलं आता. परंतु मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये नेमकं काय घडणार आता खरोखर इथं तुम्हाला माहिती जर जाणून घ्यायची असेल व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो. महत्त्वाचे पॉईंट्स इथे तुम्हाला मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मनमाने हा प्रश्न पडलेला आहे की आमच्या जिल्ह्यांमध्ये पाऊस कसा होणार, मान्सून पाऊस नेमकं कोणत्या तारखेला येणार, इथं बाजरीची पेरणी नेमकी कधी करावी जेणेकरून चांगल्या माध्यमातून उत्पन्नाचं ठिकाण घेणं आम्हाला येणार आणि चांगलं उत्पन्न चांगलं पिके आम्ही घेऊ शकणार. पिके जी आहेत ती मान्सून नंतर या पेरणीला सुरुवात करावी लागेल. प कारण की बघा प इथं प भरपूरशा शेतकऱ्यांनी इथं प्रश्न पडतो की कशा प्रकारे इथे पिके इथे आपल्याला उत्पादन देणार, कोणती पिके त्यावेळेस आपण पेरणीला टाकावे, तर कसं काय करावे ते देखील तुम्हाला स्पष्टपणे सांग. बघा शेतकरी मित्रांनो, पिकांची सुरुवात नेमकं कधीपासून करावी याची सर्व संपूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती या वेळापत्रकमध्ये सांगितलेली आहे. तर वेळे या वेळापत्रकमध्ये या ठिकाणी आता सांगण्यात सुरुवात करत आहे मित्रांनो. सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन हा पाच मिनिटाचा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. तर बघलेला जर का तुम्ही हा व्हिडिओ बघणार नाही तर तुम्हाला कोणत्या वेळेस कोणती पीक हे लावणार हे तुम्हाला समजणार नाही मित्रांनो. तर वेळापत्रकनुसार मान्सून पाऊस आहे क एकदमच चांगल्या रीतीने पडणार आहे. तर दहा ते बारा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये मान्सून पाऊस हा एक एकदमच कमी स्वरूपात पडणार आहे असल्याची अशी मोठी बातमी इथे समोर आलेली आहे. मग ते दहा ते बारा जिल्हे कोणते आहेत याची यादी तुम्हाला लगेच या ठिकाणी आता सांगणार आहे. तर त्या जिल्ह्यांची यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव आहे काय ते देखील तुम्हाला चेक करून घेणे अति आवश्यक असणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या त्या दहा ते बारा जिल्ह्यांमध्ये मान्सून पाऊस कमी स्वरूपात असणार आहे. तर बघा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर, गडचिरोली, त्यानंतर अहमदनगर, यवतमाळ, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांमध्ये मान्सून पावसाचा जो अंदाज आहे तो तो कमी वर्तवल्याचा इथे दिसून आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी कमी पाऊस पडण्याचे इथं दिसून आलेलं आहे असं मान्सून हवामाने यांनी वेळापत्रकमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये मान्सून पाऊस जो पडणार आहे, परंतु सरासरी जेवढा इतर जिल्ह्यांमध्ये मान्सून पाऊस पडणार आहे तेवढा या जिल्ह्यांमध्ये आता कमी पाऊस पडणार आहे असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतर आता शेतकऱ्यांना मनाचे इथं असा विचार पडत असेल, शेतकऱ्यांच्या मनामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा या ठिकाणी निर्माण झालेला आहे, नेमकं मान्सूनचा पाऊस कधीपर्यंत पडणार आणि शेती पिकांची पेरणी कधी करावी ती सुद्धा या तारखेला तुम्हाला कोणत्या तारखेला करावं लागणार आहे वेळापत्रकमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदाच पाहूया की बा बाजरी पिकाची तसेच क कडधान्य असतील तर पिके आहेत, तर या त्यांना अनुकूल असा मा मान्सून पाऊस कोणत्या तारखेपासून सुरू होईल याचे अंदाज या वे वर्तमानामध्ये आलेला आहे. तर बघा भारतीय हवामान खात्याने म्हणजेच शेतकरी मित्रांनो I am डीने दोन हजार पंचवीसच्या नैऋत्य मोसमी पावसाची इथे दीर्घ श्रेणीचा अंदाज जाहीर केलेला आहे. हवामान खात्याचा अधि अधिसूचनेनंतर संपूर्ण देशामध्ये नैऋत्य मोसमीचा पावसाचा बघा आठ जून ते पंधरा जून या ठिकाणी तारीख लक्षात ठेवा. इथं तारीख तुम्हाला डबल सांगतो मित्रांनो, आठ जून ते पंधरा जून या ठिकाणी तारीख लक्षात ठेवणे गरजेचे असणार आहे. आता काय सांगितलं आहे तर हवामान खात्याने अंदाज काय सांगितला गेला आहे त्याची तारीख हे ठिकाणी मी कोणते तुम्हाला बघा मित्रांनो या ठिकाणी मान्सूनच्या पावसाची अंदाजी तारीख इथे तुम्हाला मी सांगितलेली आहे. जसं की आठ जून आणि पंधरा आठ जून ते पंधरा जून या दरम्यान मान्सून पावसाची सुरुवात ही होणार आहे. अशा प्रकारे अंदाज हवामान अंदाज हे असणार आहे. सामान्यपेक्षा एकशे चार टक्के जास्त असण्याची शक्यता आता या वेळापत्रकमध्ये सांगण्यात आलेली आहे. मान्सूननंतर पेरणीला साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरुवात करता येणं येऊ शकतो अशा प्रकारे देखील इथे सांगण्यात आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो पाऊस आता की पाऊस आला की नाही आता तुम्ही पेरणीला सुरुवात करायची आहे, तुमच्या अंदाजनुसार सुरुवात करायची आहे. कारण पेरणी केल्यानंतर पुढचे ती पीक असते ते वाढल्यानंतर या ठिकाणी आता जुलै ऑगस्टमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, अधिक शक्यता असल्याच्यामुळे या आता वर्तवलेलं जात आहे. तर मित्रांनो आता जुलै ऑगस्टमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक असल्याचे लवकर पेरणी करणे चांगले राहणार आहे. विशेष कमी कालावधीमध्ये पिकांसाठी कसं असेल तर बघा या ठिकाणी कमी कालावधीमध्ये पिकांसाठी पावसाचे प्रमाण कसं आहे ते बघा. शंभर एम एम पाऊस पडल्यानंतरची ज इथं जमिनीमध्ये पुरेसा ओलावा इथं झाल्यानंतर पेरणी करणे योग्य असते. आता बघा इथे अशा प्रकारे तुम्हाला पेरणी करावी लागणार आहे. बघा जमिनीतील ओलावा तपासून आवश्यक जमिनीतील तेथील ओलावा पुरेसे नसेल तर पेरणी क क पेरणी करणे टाक इथं टाळावे. म्हणजेच इथं ओलावा नसेल तर पेरणी करणे करणे तुम्हाला इथं टाळावे मित्रांनो. म्हणजे जमिनीमध्ये ओलावा प पाहिजे जर तुम्ही पेरणी या ठिकाणी करायची तर मित्रांनो या ठिकाणी हवामान खातं अशा प्रकारे सांगत असतो. हवामानाचा एक अंदाज पेरणी निर्णय करणं हे आवश्यक असणार आहे. जर पेर इथे पावसाची शक्यता कमी असेल तर पेरणी टाकणे हे बघा मित्रांनो पिकाचा प्रकार काही लवकर पेरणीचा चांगली वाढत नसते. तर अशा प्रकारे हवामान अंदाज इथे तुमच्यासाठी मी सांगितलेला आहे मित्रांनो. म्हणजेच बघा पिकांसाठी जास्त वेळ लागत नसतो, त्यामुळे पिकांचा प्रकारानुसार पेरणीचा वेळ या ठिकाणी तुम्ही निश्चित करता, तुम्हाला स्वतःला निश्चित करता येणार आहे, हवामान खात्याने सांगितलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आजची बातमी होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना कोणत्या वेळेस आणि कसा पाऊस आला आणि त्यावेळेस त्यांना पेरणी करण्यास सहायता मदत होईल, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि असेच कामाची व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येत राहील मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.